त्या साईडने माती टाकी दिली आहेत ना, ती अशी पूर्ण वरपर्यंत गेली आहे. तर हे बघा आता या साईडने आपल्या वराडगावचं सीन पण दिसतलं पूर्ण, एक नंबर वाटता. आणि असे असे बघा ह्या ना रिस्की हा, तरी पण तुमच्यासाठी मी जाते असे,
सावकाश सावकाश. तुमच्यासाठी काय पण काय पण.
तुमच्यासाठी काय पण. या साईडीक मालवण आणि त्या साईडीक कुडाळ. तर वायस थांबा, लांब जाऊन तुमका दाखवतोय. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज मी आमच्या वराडगावच्या पुलाजवळ येईल असे, जो नवीन पूल होता ना थंय जात असय. थंयली काय कंडिशन असा, कितीपर्यंत ता पूल तयार झाला ता मी आज दाखवतले असे. बरेच जण वाट बघतच असत ता पूल कधी तयार होता आता, कारण ता पूल तयार झाला ना काय कुडाळ एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर होतला. तर आता मी थंय जाऊन तुमका दाखवतोय कितपर्यंत पूर्ण झाला आणि काय काय रावला आता. कालपासून बऱ्यापैकी पाऊस लागता, त्याच्यामुळे वातावरण पण बघा मस्त हा. आणि ह्यो पहिलोच पावसातलो ब्लॉग हा माझो. तर माझ्यासोबत ललित पण असा, ये देखो <laughs> ललित. आणि आम्ही हाय ना चलत कशाक जातो, कारण ना ही पूर्ण माती टाकल्याने, ही बघा रुंदीकरण पण होतला ना, त्याच्यामुळे माती टाकल्यानी हा. आणि ती बघा तडे ना काय रे, हां थंय आमची गाडी लावलेली हा, थांब दाखवते तुमका. थंय लावलो गाडी हो, त्या फोर व्हीलर नाही हा, फोर व्हीलरच्या पाठीमागे लावलेली आमची गाडी. तर थंय ना चलत इलो आणि आता पुढे जातलो. असो नाही म्हटलंच तरी ना एक 150 मीटर तरी अंतर हा तिथून, होय 150 मीटर असात अंतर. तर ही पूर्ण माती टाकल्यामुळे ना गाडी घालूक जरा भीती वाटतं, कारण पाऊस पडलो हा, जर काहीतरी रुपली बाय चान्स तर वांदे होतले, म्हणून आता ही ना आम्ही चलत जातो. तर तुमका रस्तो पण ह्यो दाखवतोय. गाडी पण घातले नाही आहेत बऱ्याच जणांनी, पण आम्ही नाही रिस्क घेवचो गाडी घालूची उगाच. तर आता ना आम्ही जातो हळूहळू. बघा असा वातावरण हा चिखलाचा जरा सध्या,
ते लय चिखल आहे.
बघा भयानकच चिखल. तर आता आम्ही ना वरना जातो, पण लोक रुपता नाही, लपडा होईत.
चौकात नाही
इधर से हम चलेंगे अब. आणि ह्या वातावरण आमच्या वराडगावचा,
ढगाळ वातावरण.
ढगाळ म्हणजे पावसामुळे भारी वातावरण वाटतं, एकदम पॉझिटिव्ह. तर चला ह्या आता आम्ही साईडच्या डम्यावरनं चलतो, फक्त काय रुपता नाही काहीतरी पाय तर वांदे होचे.
चया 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 शूट होईपर्यंत पाऊस येता नाही, नाही तर लपडा करून टाकीत. छत्री आणूक नाही ना, छत्री आणूक नाही हो, तर लपडा होता पाऊस जर इलोच तर. तर ही बघा ह्यो जो मेन हा रोड, आता इथं आहे ना आम्ही खाली इलो, तर आधी खाली सून दाखवतो तुमका कितपर्यंत काय काय कसा काय विषय आहे तो. हा बघा या खालचा होता ना, हे पूर्ण माती टाकलेली होती ती आता ना काढले नाही आली माती. आणि वर भरीव होता ना, वरच्या साईडला भरीव भरीव टाकले नाही पूर्णपणे. आणि ही बघा ही माती ना तिथपर्यंत होती वरवर भरलेली, तर ती सगळी काढून आतमध्ये टाकल्यानी या पुलात. तर आता ह्या साईडला ना हा बघा असो चिखल झालो हा, त्याच्यामुळे माती काढल्याने. आणि हे बघा माड पण ना एवढे एवढे होते भरलेले, तर त्याला माती काढल्यामुळे ना ते आता जरा वीक झाले. तर या साईडीक तळा मला आणि पुढे नदी हा, तर ती दाखवते तुमका. पण हय जर तुम्ही प्रॅक्टिकली इलास ना तर खूप उंच गेले नी हा, म्हणजे जर जेव्हा होऊर जर इलो तरी काय वरती पाणी येवचा नाही पुलावर. ही आमची वराडगावची नदी, कर्ली नदी. तर सध्या कंडिशनमध्ये ना एवढा पाणी असा. या चिखल कशामुळे, कालपासून पाऊस लागता ना त्याच्यामुळे असा पाणी हा चिखलाचा. जरा पाय जपून टाक रे, ढगाळलंस तर डायरेक्ट नदीत.
आतमध्ये.
आणि असं वातावरण मस्त हा. आणि ह्या जा आमचा पूल हा वराडगावचा, जा आपल्याक डायरेक्ट कुडाळाक पोचवला 2 मिनिटात. आणि त्या साईडीक कुडाळ आणि ही मधी नदी हा फक्त. या साईडीक मालवण आणि त्या साईडीक कुडाळ. तर वायस थांबा, लांब जाऊन तुमका दाखवतोय. आधी इथपर्यंत रस्तो होतो तरी आपल्याक बघा थंय बसा बिसाक होता जागा ठेवलेली जेव्हा रस्तो होतो तेव्हा, आणि थंय ना पायरे होते खाली जावक. तर आता ह्यो पूल झालो हा. तर हे बघा असो सीन हा आयलो. आणि हा आपला पूल वराडगावचा. आणि त्या साईडीक पण ना झालो हा रस्तो, म्हणजे रस्तो म्हणजे जो कच्चो रस्तो झालो हा, तुमका दाखवीन त्या साईडीक पण जातले असे. तर त्या साईडीक टर्न हा, थांबा क्लिअर दिसता का बघते आता वळण असा. आणि त्या साईडीक तो बघा तो रस्त्याक काहीतरी जॉईन करतले वाटतं. तर तो रस्तो असो इलो हा. आणि हय टर्न हा, आणि इथून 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 असं आपल्या वराड गावात डायरेक्ट. तर त्या साईडीन पण तुमका मी दाखवतोय जरा, म्हणजे त्या साईडीन जरा रबरबीत झाली हा. हे बघा हे पायरी आहेत जुने आपले. आणि इथपर्यंत रस्तो होतो आधी आपलो. आणि हय बसाक पण ते सोप्या टाईप केलेला होता असे पुलाचे एकदम.
हां, आता तुमका म्हाव पण दाखवते, म्हणजे पूल होऊच्या आधी म्हावान पण घर बांधल्यान. पाणी गळता. तर ह्या बघा, ह्या ज्या चौकोनी बांधल्यानी आहे ना, आता होडी ठेवल्यानी आहे. तर ह्या आहे ना गणेश विसर्जन केलं आता. तर या साईडला पुढेपर्यंत नाही जात इथपर्यंत, कारण पुढे ना एकदम खोल झाली आहे नदी. तर हय इथपर्यंत असा गणेश विसर्जन केला आता. आधी या पायऱ्यांवरून करीत, पण आता जाता फोडल्यानी, त्याच्यानंतर ह्या बांधल्यानी, मग हयना आता करतात गणेश विसर्जन. आता हयनाच करतले, कारण हयात तर आता पूल झाला. तर या साईडनं पण असो सीन हा पुलाचो. तर आता आपण वर जातलोच असो, काय टेन्शन घेऊ नको. पण आधी तुमका ना म्हाव दाखवते. म्हावान पण घर बांधले ना आपला, दिसता का बघूया, एकच मिनिट. हा बघा, म्हावान पण घर बांधून झाला पूल होऊच्या आधी. तर आता तुम्ही ना खालची साईड बघितल्यास असाच, खालची साईडने कसा दिसता आणि कितपत पूल झाला आता. तर आता आपण वरती जाऊन बघूया काय कंडिशन असा ती आणि कितीपर्यंत पूल झाला आता. तर चला आपण वर जाऊया, वरती वरती जाऊया. आधी ना आम्ही हैना चढलेलो, जेव्हा त्या साईडीन ना माती टाकूक नाही होती ना, तेव्हा आम्ही हैना चढलेलो आहे. बघा, ही हय शिडी लावलेल्यानी आणि इथून चढाक वाट होती वरती. तर आता जाऊया आपण वरती पटापट पटापट, कारण पाऊस इलो तर वांदे होतले आमचे, कारण आमच्या जवळ नाही छत्री आणि या साहेबांना पण छत्री आणूक नाही. तर चला वरती जाऊया.
सावकाश सावकाश.
अरे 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 अरे. तर या साईडने पूर्ण आता वरती जाऊक वाट केलेली आहे. हे बघा, त्या साईडने माती टाकी दिली आहे ना, ती अशी पूर्ण वरपर्यंत गेली आहे. तर आता वरती पण जाऊन बघूया कितीपर्यंत काम झालं आता. आणि वरती जेसीबी पण गेली आहे, ती बघा. जास्त जर पाऊस लागलो ना तर पाणी आणि वाहन जातं नाही ना माती, त्याच्यामुळे जरा बघा बांध घातल्याने या बांध, हय पण बांध घातल्याने या माती वाहन जातं नाही म्हणून. कारण पाऊस जर लागलो तर लोळ होतो पुरो काय रे,
होय तर.
तर त्याच्यामुळे ते असे बांध घालून ठेवले नाही आहेत. पण आता पावसात काम चालू राहावात की नाही राहावात काय माहीत नाही माका. जर कोणाक माहीत असत ना तर कॉमेंट करून सांगा, म्हणजे इतर लोकांका पण कळत पावसात काम चालू राहावात की नाही. तर आणि वरना सीन बघा काय दिसता, भारी वाटतं एकदम. माड जर जवळ असती तर शाळे पण काढूक गावले असते, पण लांब आहे जरा माड. चला चला पुढे जाऊया, पुढे जाऊया. त्यासाठी गाडी घेऊन येता, त्यासाठी गाडी घेऊन येता कोणतरी, म्हणजे त्या साईडीन रस्तो ऑलमोस्ट झालोच हा, त्याच्यामुळे त्या साईडीन गाडी येतात. पण या साईडीक ना चिखल असल्यामुळे, म्हणजे माती टाकल्यामुळे जरा जाऊक नाही गावना. त्या साईडीक बऱ्यापैकी दाब बीब दिल्या नाही या मातीवर. आणि असे असे बघा ह्या ना रिस्की हा,
सावकाश सावकाश.
तरी पण तुमच्यासाठी मी जाते असे,
तुमच्यासाठी काय पण.
तुमच्यासाठी काय पण. तर ही जेसीबी येऊन थांबली हा. सोनावड्यातली माणसं पण येईल त्या, कारण त्या साईडीन ना रस्तो झालो ऑलमोस्ट ना, असं चिखल नाही ना, त्याच्यामुळे झालो. तर हे बघा हे इली आहेत आणि गाडी घेऊन डायरेक्ट वरती इली आहेत. वरती हे बघा डांबरीकरण पण झाला, फक्त पुलाचा डांबरीकरण झाला, मध्ये फक्त रवला, त्या साईडीक रवला आणि पुलाच्या त्या साईडीक रवला. अशा प्रकारे आपला वराड गावचा पूल ऑलमोस्ट रेडी. या सगळा सामान हा. तर आता <laughs> हे आता कोणाक दितले काय माहीत नाही हा. तर ह्या बघा हे असं सीन हा वरना, वरना तर एकदम भारी सीन वाटता, ऑसम ऑसम. आणि ही परत दुसरी रेसिपी वर इली हा. तर ह्यो काय अजून चप्पलच झाडता, <laughs> एवढं चिखल झालो. आता तुमका त्या साईडीन दाखवते असे कितीपर्यंत काम झालं आता, कारण त्या साईडीन झाला जा, फक्त ते त्या साईडीन डांबरीकरण रावला करूचा असा, बाकी रोड त्या साईडीन ओके हा. आपलं जो नेरूरचो पूल आहे ना त्याच्या त्याका टप दितलो आरामात ह्यो पूल. तर मंडळींनो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की माका कॉमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतले तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि ह्यो पावसातलो ना पहिलोच माझा व्हिडिओ असा, तर बरेच दिवस गॅप झालेली व्हिडिओला, पण आता सतत येतले अशी मी आशा बाळगतो. बघूया, मी प्रयत्न तर करतले असं दररोज व्हिडिओ टाकूचे, पण बघू. तर त्याच्यासाठी तुम्ही आधी सबस्क्राईब करून ठेवा. दुसऱ्या साईडीक इला असं आहे, ते आता तुमका दाखवतोय कितीपर्यंत काम झालं आता या साईडीक. तर ह्या बघा, ह्या डांबरीकरण नाही करू का, माती काय ते खडी टाकले नाही त्याच्यामुळे तुमका डांबरीकरण वाटता, पण ह्या साईडीक ओके मध्ये काम झालेलं असा, फक्त डांबरीकरण रावला करूचा. साईडीक ना सोनवडे सीन बघा, <laughs> सोनवडे गावाचो. आणि आता आम्ही ना कुडाळमध्ये इलो असो 2 मिनिटात चलत चलत. तर हे बघा या साईडीन ना त्या वळण असा, खरं म्हणजे तर वळण तुमका आता दिसता की नाही माहीत नाही कॅमेऱ्यात, पण त्या साईडीन पुढे जाते म्हणजे तुमका दिसत वळण. तर ह्या पुलापासून ना आपला जा कुडाळचं स्टेशन आहे ना त्या 6 किलोमीटर आहे बरोबर रेल्वे स्टेशन. तर आता तुम्ही इथे ना हिशोब घाला, म्हणजे जर वराडात तुमचा खंय घर असा ना थंय ना पूल किती किलोमीटर आहे आणि थंय ना हय ना 6 किलोमीटर असो हिशोब घाला तुम्ही. ह्या बघा त्या साईडीन ह्या बघा वळण आता तुमका दिसता, ह्या असा सरळ गेला आणि या साईडीन वराडाक गेला सरळ. तर ह्यो आता आपलो कुडाळचो रोड तयार झालो नवीन. या साईडला पण असं वातावरण हा मस्त वाटतं. आणि ता आमचा वराड गाव आणि मधी नदीचा. तर हे बघा आता या साईडने आपल्या वराड गावचं सीन पण दिसतलं पूर्ण, एक नंबर वाटता.
आणि या साईडला सोनवडे गाव, ह्यो सोनवडे. ह्यो गेलो हा डायरेक्ट कुडाळ साईडला रोड. तर ह्यो असो रोड येऊन आपल्या वराड रोड वराडच्या पुलला जॉईंट होतलो हा. त्या साईडीन असो इलो हा. आणि या साईडीक असो कुडाळ स्टेशनच्या साईडीकला गेलो हा. असो रस्तो झालेलो ऑलमोस्ट. म्हणजे या साईडीक चिखल नाहीचा पूर्ण, म्हणजे ते ग्रीट वगैरे टाकल्यानी हा आणि जाम केल्यानी हा, त्याच्यामुळे मस्त झालो या साईडीन रोड. फक्त रवलो विषय फक्त आपल्या वराड गावच्या साईडीन. तर तो काय आता बघूया लवकरात लवकर होता काय. तर आता आपण जातो परत आमच्या गावाक, वराड गावाक, कुडाळवरनं चलत चलतच. पाऊस येऊक सुरुवात झाली या, तर आम्ही लवकर आहे ना निघतो. आणि हा असा वळाना डेंजरमध्ये वळाना. तर बघा, आणि त्या बघा समोरच्या साईडने ना पब्लिक येऊक सुरुवात झाली आहे, कारण पाऊस थांबलो हा आणि हयलो नजारो एक नंबरला झालो हा पुलामुळे, त्याच्यामुळे पब्लिक येऊक सुरुवात झाली हा. तर ह्यो असो ओव्हरऑल व्हिडिओ होतो. आता माका जाम दमाक झाला. तर हे बघा, ह्या असो विषय हा, इथपर्यंत काम झालेला असा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. <laughs> तर हे बघा, हे त्या साईडनं इलेली आहेत कुडाळवरनं, तर त्या साईडनं रस्तो झालो हा, त्याच्यामुळे गाडी बिडी घेऊन येतात. फक्त रवलो विषय आपल्या साईडचोच हा, तो पण मातीमुळे रवलो हा, पण आज ना उद्या तर काम होतला आणि आपले पण गाडी असेच वरती येतले आहेत. तर जे गावात असत ना त्यांका माहीतच असा काम कितपर्यंत झाला, म्हणजे त्यांची कशी हय या साईडीक फेरी असतात, त्याच्यामुळे बघतात ते बऱ्यापैकी काम किती झालं आता. पण जे बाहेर असत कामानिमित्त शहरात ठिकाणी असत मुंबई वगैरे, त्यांच्यासाठी ह्यो स्पेशल व्हिडिओ बनवला असे. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की मला कॉमेंट करून सांगा. तर आता मी ह्यो व्हिडिओ ना हयच थांबवतोय, सगळा कवर झाला असा. तर कसं वाटलं ह्यो व्हिडिओ तुम्हाला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच गावातले व्हिडिओ नवीन नवीन. आणि आता कसं पाऊस पडलो तर पावसातले भारी भारी व्हिडिओ येतले असत, तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.